आदिवासी जंगल रखवाला रे।
आदिकालची जंगल मा रह जयामो आदिवासी जंगल रखवाला रे।
जल जंगल जमीन काज पूजे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे।
बाप देव खतरी काज पूजे रे, आदिवासी सबसे निराला रे।
या ठिकाणी कार्याला विनम्र अभिवादन. तसेच आदिवासी समुदायातून ज्या थोर महापुरुषांनी आदिवासी समुदायाच्या गौरवासाठी देह झिजविला, प्राणार्पण.
All India Adivasi Employees Federation शाखा अहेरीतर्फे अ, सन दोन हजार नऊ पासून विश्व आदिवासी दिन साजरा करीत असून पंधरा वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. या दिवसाला आदिवासी अस्मिता दिन म्हणून ओळखला जाते. या दिवशी आदिवासी समाजातील जे विद्यार्थी दहावी व बारावी परीक्षेत चांगले गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं व व्यवसायामध्ये ज्यांनी दिवसेंदिवस अ, प्रगती केलेल्या व तसेच आदिवासी समाजामधील जे शासकीय नोकरीतून सेवानिवृत्त झालेले अ, जे कर्मचारी किंवा अधिकारी असतात, त्यांचे सत्कार कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी घेतल्या जाते. या कार्यक्रमाचा विशेष उद्देश म्हणजे समाज एकत्रित करणे व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे व समाज प्रबोधन करणे. या प्रसंगी डॉक्टर समता मॅडम यांचे विचार.
म्हणजे काय याचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि विकासाची व्याख्या म्हणजे मी शिकलो, मी चांगले चांगले कपडे घातले, माझ्या घरी टीव्ही आला, माझ्या घरी फ्रीज आला, मी मोठा बंगला बांधला, म्हणजे मी शिकलो किंवा म्हणजे माझा विकास झाला का, याचा सुद्धा मला विचार आज विचार करावा लागेल. तर शिक्षणाची खरी व्याख्या काय आहे की माझी वैचारिक प्रगती झाली आहे का, आणि मी शिकल्यानंतर माझ्या शिक्षणाचा फायदा माझ्या समाजाप्रती करणं खूप म्हणजे खूप शंभर टक्के करणं नको, कारण आपल्याला आपलं पण जीवन असतं किंवा मला माझा पण संसार असतो, परंतु माझा जो काही फावला वेळ असेल किंवा माझ्या समाजाप्रती माझी जी काही बांधिलकी असेल ती आपण पार पाडत आहोत का, हा सुद्धा विचार करणं आज गरजेचं आहे. त्याच्यानंतर या सगळ्या संदर्भात विचार करताना आरोग्य बेसिक गोष्टीच आपल्या पूर्ण नाही झालेल्या आहेत. आपण शहरात राहतो किंवा आपण अहेरीसारख्या याच्यात राहतो, पण आजूबाजूच्या भागाकडे जर आपण बघितलं, दुर्गम भागाकडे बघितलं तर तिथे अजूनही विकासाचे वारे पोचलेले नाही आहेत. तिथे एकतर मूळ प्रश्न म्हणजे कनेक्टिव्हिटीचा असतो की दुर्गम भागामध्ये रस्त्यांचे प्रश्न खूप असतात, पाणी पाण्याचे प्रश्न असतात, मग पाणी नसल्यामुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात आणि मग त्याच्यानंतर शिक्षणाची नीट सोय नसते. शिक्षण असलं, शाळा असल्या तरी आपल्याच भागातले, आपल्याच समाजातले शिक्षक लोक तिथे चांगल्या पद्धतीने शिकवत नाही, ही शोकांतिका आहे आणि हे सत्य आहे. हे मला पण मान्य करावं लागेल आणि ह्या समाजातल्या सगळ्यांनाच हे मान्य करावं लागेल. आणि एखादा जर शिक्षक तिथे येऊन जर चांगल्या पद्धतीने शिकवत असेल तर त्याला शिकवू देत नाही, कारण असं म्हणतात इतर भागातून आपल्यामध्ये शिकवायला येतात आणि ते खरंच प्रामाणिकपणे नोकरी करतात. डॉक्टरच्या संदर्भात सुद्धा आपण बघतो की जे लोक प्रामाणिकपणे सेवा देतात त्यांना इतर समाजातले लोक करू देत नाही. का बरं? की तुम्ही गेल्यानंतर आम्हाला पण असंच करावं लागेल.
ओबीसीना आठ लाख सात लाख या म्हणजे इन्कममध्ये जर आतमध्ये असतील तर त्यांना सवलत मिळेल, नोकरी मिळेल, कोणताही लाभ घेतील. पण त्याच्या पलीकडे जर असेल तर त्यांना लाभ मिळणार नाही. कोर्टाने जर निर्णय दिलेला आहे की जातीय निहाय वर्गीकरण म्हणजे एस सी आणि एस टी. आता एस टी मध्ये सत्तेचाळीस जाती आहेत आपल्या महाराष्ट्रात, पूर्ण ऑल इंडियामध्ये नऊशे जाती आहेत आदिवासींच्या, ते वेगवेगळ्या राज्यामध्ये ते पसरलेले आहेत. परंतु सते आता आपण महाराष्ट्राचा विचार केला, सत्तेचाळीस जातीमध्ये ज्या जाती आहेत त्यांचं वर्गीकरण होईल. कोणत्या जातीचे कोण लोक ते नोकरीला आहेत, चांगले शिकलेले आहेत, त्या जातीला ते त्याच्यातून वगळण्यात येईल, त्यांना सवलत मिळणार नाही. किंवा एखादा लाभार्थी आहे, मी आहे समजा, मी माड्या समाजाचा असेल तर मा-, मी सर्व्हिसला आहे, प्राध्यापक आहे, माझं इन्कम त्याच्या पलीकडे आहे, माझं इन्कम त्याच्या पलीकडे आहे, सात ते आठ हजार, आठ लाख वर्षाचं त्याच्या पलीकडे आहे. मला, मला तर सवलत मिळालं, मी त्या कोट्यातून लागलं, पण माझ्या मुलांना ते सवलत मिळणार नाही किंवा माझ्या नातूंना मिळणार नाही. असं हळूहळू आपलं जे सवलत आहे ते सवलत बंद होण्याच्या मार्गावर आहे. पुढे जे जे जाती आहेत, मग गोंड असतील, परधान असतील किंवा कोरकू असतील किंवा माड्या असतील, हे एक एक जाती जर जातीचे जातीमधले असलेले जे काही, अ, सव-, सवलत घेते लाभार्थी आहेत ते बाहेर पडले, त्यांना ओपनमध्ये कॉम्पिटिशन करायला लागेल. ओपनमध्ये तर माहीत आहे की ते इतर जातीचे किती हुशार असतात. आपण आपल्याच जातीमध्ये कॉम्पिटिशनमध्ये उतरू शकत नाही तर ओपनमध्ये कसं उतरू, ही एक समस्या निर्माण झालेली आहे मित्रांनो. तर त्याचं सहनिशा, त्याचं मंथन करणे हे अतिशय आवश्यक आहे. जसं एस सी समाजामध्ये महार जातीचे लोक जास्त शिकलेले आहेत, जास्त सर्व्हिसला आहेत, चांगल्या मोठमोठ्या I A S I P S अधिकारी आहेत, त्यांना वगळण्याचं काम करण्यात येत आहे. हे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आता हल्ली पंधरा दिवसात ते झालेला आहे. तर याच्याबद्दल मी चिंतन मनन आपल्यासारख्या शून्य लोकांनी, आपल्यासारख्या कर्मचाऱ्यांनी ते करायला पाहिजे. आपण महिला आहेत, आपण सुद्धा त्या आपल्या मुलांना, आपल्या कोणी जे पती असतील त्यांना, भाऊबंधांना हे सांगणं गरजेचं आहे. आज ही संघर्ष करण्याची गरज आहे, उद्या आपल्याला एक रस्त्यावर येण्याची गरज आहे. एस सीच्या लोकांनी असं ठरवलं आहे वीस तारखेला की पूर्ण भारतभर भारत बंद करू या ऑगस्टच्या, त्याच्यामध्ये एस सीचे लोक किती येणार आम्हाला सवाल करतात, आम्हाला सवाल करतात. तर ही जी मुख्य जे आपण म्हणतो की समस्या, जे ज्वलंत समस्या आहे, ही समस्या आपण समोर कसं बाळगायचं, कसं त्याला हँडल करायचं हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. या ठिकाणी आपल्याला खूप सारे सवलती मिळत आहेत, मिळत आहेत, ठीक आहे, सरकार देत आहे, आपण कहीत आहोत, पण सवलत कसं टिकून राहील, आपल्या पूर्वजांनी ते मिळवून दिलेलं आहे, संविधानामध्ये ते दिलेलं आहे, त्या संविधानाचं रक्षण कसं होईल, संविधानामध्ये आपल्याला जे जे सवलत आहे ते कसं मिळत राहतील, याचं विचार विनिमय करायला पाहिजे प्रत्येकाने. आपण जर हे विचार विनिमय केलं नाही तर उद्या आपल्या आदिवासी समाजाचं, एस सी समाजाचं, एस सी समाज तर पूर्ण प्रबळ आहे, सक्षम आहे, पण आपण कुठे आहोत? आपण कुठंतरी एक बाजूलाच आहोत. आपल्या आपलं अस्तित्व राहणार नाही. आपलं जे काही भाषा आहे, समाज आहे, संस्कृती आहे, जे काही व्यवसाय आहे ते आपण पुढे त्याचा विकास करू शकणार नाही. आपलं जे संस्कृती सुद्धा दबून जाईल. शिक्षणाच्या माध्यमातून आपण कसं कसं या ठिकाणी आपण डिस्कशन करतो, एक लोकांना मार्गदर्शन करतो, प्रबोधन करतो, पण शिकणारच नाही. अशिक्षित भामरागड किंवा इतर आजूबाजूला किंवा इकडे असरणी साईडला असणाऱ्या लोकांना याच्याबद्दल काहीच माहीत नाही. त्यासाठी आज जो नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे, इंडिजि indigenous for rights of indigenous, rights of indigenous, मगाशी मॅडमनी सांगितलं, समता मॅडमनी, की त्यामध्ये आपले हक्क काय आहे, हक्कासाठी भांडायचं आहे, हक्कासाठी लढायचं आहे, जे संविधानामध्ये दिले आहे तेच आपल्याला मिळवायचं आहे. आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं हे गरजेचं आहे आणि संघर्ष करणं गरजेचं आहे. मी या ठिकाणी जास्त
जागतिक आदिवासी दिवस, मूल निवासी दिवस युनोने अस्तित्वात आणलं तेव्हाचा जसा संदेश देऊन आहे तो असा संदेश जगभर आता जातो आहे की आदिवासी म्हणजे कोणी असं दुसरे तिसरे कोणी नाही, इथले आदिवासी मूळ निवासी, इथले पहिले आधीपासून राहणारे, त्यांची वेगळी ओळख आहे.
आदिवासी समुदायाने आपसी मतभेद विसरून एकवीस ऑगस्टला होणाऱ्या आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून एस सी व एस टीच्या अस्तित्वाची जी लढा आहे ते लढासाठी सर्वांनी आपला सहभाग दर्शवावी असे लिंगोपेठवरून मान्यवरांनी आवाहन केलेलं आहे.